नमस्कार, AtoZ Update Atharva creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी सहा नवीन नियम बनवलेले आहेत. यामधील काही नियम यापूर्वी लागू झालेले आहेत. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार आहे. तसेच एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. आता तीन नंबरचा नियम पाहूया. ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. चार, केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. पाच, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. आणि सहा नंबर अतिशय महत्त्वाचा नियम आहे की ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटाचा करण्यात आलेला आहे. यामध्ये सांगितलेले काही नियम हे काही दिवसांपासूनच लागू झाले होते, तर त्यामध्ये एक नवीन ॲड करण्यात आलेले आहे. ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे सगळ्यांना ह्याचा लाभ घेता येईल. धन्यवाद.